जय शिवराय मित्रांनो, Raj Shinde editing चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जे काही एकदम महत्त्वाचे फॉन्ट आहेत, जे की 45 font आहेत, आपल्याला बॅनर, पत्रिका किंवा जे काही बर्थडे बॅनर असतील किंवा कोणत्याही प्रकारचे जे काही बॅनर आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचे जे काही फॉन्ट आहेत किंवा सर्वात जास्त यूज येणारे फॉन्ट आहेत, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. जे काही त्याची फाईल वगैरे आहे, जी फाईल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण व्हिडिओला जे काही पासवर्ड आहे तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजेच कारण आपण मटेरियल वगैरे प्रोव्हाइड करत असतो, बॅनर वगैरे सर्व काही आपण व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून टाका आणि त्यानंतर सुरुवात करूया. तर आता मग मित्रांनो, जे काय फाईल आहे तर RS designing font 45 font plus जे काही नाव आहे फाईलचं, तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे फाईल आहे तर त्या फाईलमध्ये सर्व प्रकारचे जे काही फॉन्ट आहेत, किती 45 font आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदम यूज येतील तुम्हाला, एकदम खतरनाक लेवलचे फॉन्ट आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याला कसं यूज करायचं तुम्हाला माहिती आहे, तर कुठेही कोणत्याही बॅनरमध्ये तुम्ही यूज करू शकता, त्यामध्ये काही विषय नाही. फक्त त्याला काय करायचं, तुम्ही एक्सट्रॅक्ट करून घ्या. आता एक्सट्रॅक्ट करायचं कसं तुम्हाला सांगतो एक वेळेस. तर एक्सट्रॅक्ट करण्या अगोदर तुम्ही काय करायचं, त्याच्यामध्ये जायचं आणि जे काय फॉन्ट आहे तर ते फॉन्ट ओपन करून घ्यायचे. आता ओपन फॉन्ट केल्यानंतर त्याला काय करायचं, एकदा असं साईडला क्लिक करायचं, विन रार क्लिक करायचं, एक्सट्रॅक्ट फाईलवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं. आता इथे तुम्हाला एंटर पासवर्ड लागेल, तर पासवर्ड तुम्ही जे काही या व्हिडिओमध्ये आहे तर पासवर्ड टाका आणि त्याच्यानंतर ओके करा. कारण मी अगोदरच हे केलेले आहेत, म्हणजेच एक्सट्रॅक्ट केलेले आहेत, त्यामुळे मी डबल डबल एक्सट्रॅक्ट होत नाहीत. तुम्ही एक्सट्रॅक्ट करून घ्या. त्याच्यानंतर काय करायचं, ओकेवर क्लिक करायचं, तुमचे जे काही पासवर्ड आहे तर ते पासवर्ड टाकून त्याच्यानंतर ओकेवर क्लिक केलं, झालं सर्व काही. आता तुम्ही या डायरेक्ट फोटोशॉपमध्ये तुमचे जे काही फॉन्ट आले आहेत ते डायरेक्ट येतील याच्यामध्ये, किंवा तुम्ही डायरेक्ट फोटोशॉपचे जे काही फोल्डर असेल त्या फोल्डरमध्ये जाऊन त्याच्यामध्ये जाऊन फॉन्टमध्ये जाऊन तुम्ही पेस्ट करू शकता, काही विषय नाही. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता, दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्हाला जी सोपी वाटेल ती पद्धत वापरू शकता. आता याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला आता तिथं नाव टाकायचं आहे, तर नाव कसं टाकायचं? आता तुम्ही म्हणणार की मला मराठी नाही येत, तर मराठी काही विषय नाही. इथे एक सेटिंग आहे जे की आता माझी वगैरे केलेली आहे, तर मी मराठी इथे करून घेतो कीबोर्ड, आणि मराठी कीबोर्ड केल्यानंतर जे काय आता माझं नाव आहे तर मी माझं नाव टाकून घेतो. तर अशा प्रकारे नाव टाकलेलं आहे. त्याच्यानंतर तर अशा प्रकारे नाव टाकल्यानंतर काय करायचं, हे जे आहे नाव कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर डिलीट करून टाकायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय करायचं, तर आपल्याला फॉन्ट वगैरे पाहिजे, तर फॉन्ट पाहिजे तर याला काय करायचं, तर तुम्हाला एक्सट्रॅक्ट करावं लागेल, म्हणजेच नावाला एक्सट्रॅक्ट करावं लागेल. त्याच्यानंतर काय करायचं, ऑल फॉन्ट कन्व्हर्टरवर सर्च करून घ्यायचं आणि जे काय पहिली वेबसाईट येते त्या वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही जे काही वेबसाईट ओपन केलेली आहे तर यावरती क्लिक करून तुम्ही ऑल फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप ओपन करून सर्व काही करू शकता. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, ऑल फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये यायचं आणि इथे जे काय आहे इथे जे आता आपण नाव कॉपी केलं आहे तर इथे पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर कन्वर्ट टू श्रीदेववर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर इथे जे काही कन्वर्ट झालेलं आहे तर हे तुम्ही पाहू शकता कन्वर्ट झालेलं आहे. तर या कन्वर्ट झालेल्याला कॉपी करायचं. त्याच्यानंतर आपण फोटोशॉपमध्ये पुन्हा येऊया. फोटोशॉपमध्ये आल्यानंतर इथं पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की यांची काय अशा प्रकारे नाव आलेलं आहे. आता याला नाव आल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता याला काय करायचं, आपल्याला ती फॉन्ट घ्यायचं आहे. तर फॉन्ट कुठे आहे ते पाहूया, तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे टाकून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता जे काय नाव आहे तर हे नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की इथं तुम्हाला जे काय फॉन्ट आहे तर हे फॉन्ट तुम्हाला वापरता येतील. आता या फॉन्टचं तुम्हाला सांगायचं म्हणजे याच्यावरती डबल क्लिक केलं. आता हे जे काय फॉन्ट आहे तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जे श्रीदेव लिपीचे जे काय फॉन्ट आहे तर मी तुम्हाला 45 font प्रोव्हाइड केले आहेत. आता याच्यामध्ये खूप सारे आहेत. आता हे तुम्हाला सांगतो की मोबाईलमध्ये कशा प्रकारे हे करायचं आणि पिक्सल लॅबमध्ये कसे ॲड करायचं ते सांगतो मित्रांनो. याच्यामध्ये बघूयात मोबाईलमध्ये पिक्सल लॅबमध्ये कसं ॲड करायचं ते. तर मित्रांनो आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं, पिक्सल लॅब हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. आणि पिक्सल लॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर आता तुम्हाला हे जर पिक्सल लॅबचं व्हर्जन पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून जाऊन ओपन करू शकता. आता हे जे काय हे नाव आहे तर याच्या नावावरती क्लिक करून हे कट करूयात आणि आपलं जे काय नाव आहे कन्वर्ट केलं तर ते नाव कन्वर्ट करून घेऊयात. आता इथे जाऊयात, आपलं नाव कुठे आहे ते पाहूयात आणि त्याच्यानंतर कन्वर्ट करून घेऊयात. आता याला कसं कन्वर्ट करायचं ते पण सांगू तुम्हाला. तरी ते तुम्हाला सांगायचं म्हणजे आपलं काय करायचं, इंडियन फॉन्ट कन्वर्टर ॲप घ्यायचं. इंडियन फॉन्ट कन्वर्टर ॲपमध्ये काय करायचं, श्रीदेव लिपी असेल, श्रीलिपी त्यामध्ये जायचं. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्ही जे काय आपलं नाव असेल तर नाव टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे नाव टाकून घ्या आणि त्याच्यानंतर सर्व नाव टाकून झाल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे नाव टाकून घेतल्यानंतर याला काय करायचं, याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर कॉपीवर क्लिक करायचं आणि कॉपी झाल्यानंतर काय करायचं, आता डबल पिक्सल लॅब या ॲपमध्ये यायचं आहे आणि पिक्सल लॅब ॲपमध्ये आल्यानंतर याच्यावरती डबल क्लिक करायचं. त्याच्यानंतर जे काही सर्व आहे तर ते डिलीट करून घ्या आणि याच्यामध्ये जाऊन पेस्ट करून घ्या मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता एवर क्लिक करायचं, म्हणजेच ते खालचं ऑप्शन दिसत असेल त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते फॉन्ट म्हणून ऑप्शन असेल तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर माय फॉन्टमध्ये जायचं. आता जे काही फॉन्ट आहे तर ते फॉन्ट कशा प्रकारे ॲड करायचे, तर जे काही इथं फाईलचं ऑप्शन दिसत असेल तर त्याच्यावरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही फाईल असेल जिथे कुठे तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केली असेल तर त्या ठिकाणी जायचं. जे काही फॉन्टचं फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये केलेलं आहे RS digital font आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे सर्व फॉन्ट आहे तर हे ओपन करून घ्यायचे आहे. आता हे सर्व फॉन्ट इथे ओपन झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हे जे काय जेवढे काय 45ला 45 font आहे तर ते ओपन झालेले आहेत. तर याच्यावरती जायचं आणि हे जे काय font आहे तुम्ही पाहू शकता की एकदम खतरनाक लेवलचे font आहे. तुम्ही अशा प्रकारे font यूज करू शकता. त्याच्यानंतर याला डुप्लिकेट कसं करायचं हे पण सांगतो. डुप्लिकेट इथं कॉपी करायचं, कॉपी केल्यानंतर त्याच्यामध्ये दुसरा फॉन्ट दाखवतो. आता डबल एक वेळेस बघा मित्रांनो, माय फॉन्टमध्ये गेलो, त्याच्यानंतर एक वेळेस बघा अशा प्रकारे font आहेत, एकदम खतरनाक लेवलचे font आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. तर नक्की सांगा मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ आणि पुढच्या व्हिडिओ कशावरती आणायचा हे पण कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला धन्यवाद.
Audio Jungle.